आपण पाहत आहात शिवभीमक्रांती महाराष्ट्र न्यूज चॅनल.
परभणीतील ओबीसी समन्वय समितीच्या वतीने जिल्हाधिकारी यांना निवेदन देण्यात आले. खासदार शरदचंद्रजी पवार यांच्या आरक्षणाविषयी अन्यायकारक भूमिकेला केला निषेध. खासदार शरद पवार यांनी आतापर्यंत आरक्षणासंबंधी कोणतीही भूमिका घेतली नव्हती. खासदार पवार हे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री तर होतेच, पण केंद्रातही त्यांनी विविध खात्याचे मंत्रिपद उपभोगले आहे. अशा मोठ्या नेत्याकडून ओबीसी समाजाला ओबीसी समाजाच्या आरक्षणाच्या समर्थनात पवारसाहेब भूमिका घेतील अशी अपेक्षा होती. रत्नागिरीच्या सभेमध्ये शरद पवार यांनी मनोज जरांगे यांच्या मराठा समाजाला ओबीसीमधून आरक्षण द्यावे या मागणीचे समर्थन करून ओबीसी समाजाच्या भावना दुखावलेल्या आहेत. उद्धवजी बाळासाहेब ठाकरे यांनी मराठा समाजाला पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्याकडे जाऊन कोठा वाढून घ्यावा असा सल्ला दिला, परंतु आरक्षणाविषयी कोणतीही ठोस भूमिका बदलली नाही. त्यामुळे ओबीसी समाजामध्ये नाराजीचे वातावरण आहे. काँग्रेस, भाजप हे ओबीसी आरक्षणाविषयी व मराठा आरक्षणाविषयी कोणतीही भूमिका घेताना दिसून येत नाही. त्यामुळे ओबीसी समूहामध्ये संबंधित पक्षाविषयी नाराजीचे वातावरण आहे. याकरिता खासदार शरद पवार यांच्या भूमिकेशी ओबीसी समाज सहमत नाही. त्यांनी घेतलेली भूमिका ही ओबीसी समाजावर अन्यायकारक आहे. त्यामुळे परभणी जिल्ह्यातील सकल ओबीसी समाजाकडून शरद पवार यांच्या भूमिकाचा निषेध व्यक्त करण्यात येत आहे. या प्रसंगी या निवेदन देताना कृष्णा कटारे, सुमित जाधव, अनिल गोरे, नितीन वैद्य, बंडू म्हात्रे, साहेबराव जाधव, नंदू मोरे आदींची उपस्थिती होती.
आज आम्ही ओबीसी समन्वय समिती परभणीच्या वतीने सन्माननीय खासदार शरदचंद्रजी पवार यांचा निषेध व्यक्त केलेला आहे. आपण पाहत असाल की आजच्या या आरक्षणाच्या वातावरणामध्ये कुठल्याच एका एक आरक्षण देत असताना, कुठल्या एका समाजाला आरक्षण देत असताना दुसऱ्या समाजावरती अन्याय होणार नाही अशी भूमिका प्रत्येक राजकीय व्यक्ती आणि प्रत्येक पुढारी घेत असतो आणि तशी घ्यायची असते. लोकशाहीमध्ये काम करत असताना एका समाजावरती न्याय करून दुसऱ्या समाजावरती अन्याय होणार नाही अशीच भूमिका या ठिकाणी घ्यायची असते. परंतु रत्नागिरीच्या कालच्या पवारसाहेबांच्या स्टेटमेंटमध्ये आपण जर पाहिलं असेल तर त्यांनी, मला असं वाटतं की त्यांनी मराठा समाजाला ओबीसीतूनच आरक्षणाच्या भूमिकेला त्यांनी कुठेतरी समर्थन दर्शवल्याचं आपल्याला पाहायला मिळालं आणि त्यांच्या भूमिकेमुळं संपूर्ण ओबीसी समाज, आधीच ओबीसी समाज हा घाबरलेल्या अवस्थेमध्ये आजकाल आहे आणि अशा एका मोठ्या नेत्याच्या भूमिकेमुळं या समाजामध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालेलं आहे. त्यामुळं आम्ही सन्माननीय खासदार शरदचंद्रजी पवार यांचा आम्ही या ठिकाणी आज निषेध व्यक्त केलेला आहे.